नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की मठामध्ये आपण जे पारायण करतो ते कशा प्रकारे केलं जातं किंवा त्याचं उद्यापन कशा प्रकारे केलं जातं किंवा मी कोणत्या कोणत्या गोष्टी या मठामध्ये गेल्यानंतर केल्या, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. संकल्प कसा केला, त्याचं उद्यापन कसं केलं, कोणता म्हणजे कोणते कोणते अध्याय वाचले त्या ठिकाणी, कोणता अध्याय ठेवला त्या ठिकाणी वाचायचा, शेवटच्या दिवशी कोण काय केलं, या सगळ्या गोष्टी मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कारण स्वामी प्रकट दिनानिमित्त बऱ्याच जणांची इच्छा होती मठामध्ये जाऊन त्या ठिकाणी पारायण करण्याची, पण काही कारणास्तव ती इच्छा राहून गेली आणि त्यांना हे देखील माहित नव्हतं की बाबा त्या ठिकाणी गेल्यानंतर पारायण कसं केलं जातं. तर आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. घरी पारायण कसं करायचं याच्यावरती मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. तत्पूर्वी मी मठामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी पारायण केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या दिवशी गेल्यानंतर त्या ठिकाणी ते आपले दोन नारळ, त्यानंतर पानाचा विडा त्या ठिकाणी घेऊन यायला सांगतात. आपली जपमाळ असेल ती घेऊन यायला सांगतात, अगरबत्ती, त्यानंतर खडी साखर, आपल्याकडे जर का पारायणाची पोथी असेल तर ती, नसेल तर ते त्यांच्याकडची पोथी देखील आपल्याला देतात. ते फक्त वाचन झाल्यानंतर त्यांना ती रिटर्न करायची. अशा प्रकारे या सगळ्या वस्तू घेऊन जायच्या. तिथे गेल्यानंतर आपण लाल कलरचा जो कपडा घेतलेला असतो त्याच्यावरती ते पोथी ठेवून त्याची व्यवस्थित विधिवत पूजा वगैरे करायची. आणि जो दोन नारळ आहे त्यात एक नारळ आपल्या पोथी शेजारी त्या ठिकाणी त्याची पानाची विड्यावरती नारळ ठेवायचा, फुल वगैरे अक्षता वगैरे व्हायच्या, अगरबत्ती वगैरे ओवाळायची. आणि त्यानंतर जो दुसरा नारळ आहे तो संकल्प जसा आपण करतो त्याप्रमाणे हातामध्ये घेऊन संकल्प करायचा तिथे जो काही तुमचा संकल्प असेल तो, आणि त्यानंतर तो आपल्या स्वामींच्या चरणी त्या ठिकाणी ठेवून द्यायचा. अशा प्रकारे हे दोन नारळ त्या ठिकाणी वापरले जातात. आता हा दुसरा जो नारळ आहे त्याचं काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे पहिला दिवस त्या ठिकाणी पोथीची मांडणी वगैरे केली जाते. त्यानंतर रोज अ प्रथम दिवशी आपल्या गणेशाची म्हणजेच अथर्वशीर्षने सुरुवात करतात. त्या ठिकाणी कालभैरवाष्टक त्या ठिकाणी बोलतात. त्यानंतर स्वामींचा जप जपमाळ त्या ठिकाणी घेतली जाते. अशा प्रकारे सुरुवात केली जाते आणि नंतर एक अध्याय त्या ठिकाणी ते वाचन वाचन करून देतात आपल्याला. त्यानंतर बाकीचे जे अध्याय आहे ते आपल्या वेळेनुसार तिथे जाऊन वाचायचे. जे काही आपले एक दिवसीय जे सांगितलेले असतात की एवढे एवढे अध्याय वगैरे वाचा, जसं की पहिल्या दिवशी एक ते सात वाचले जातात, तर ते तुमच्या वेळेनुसार त्या ठिकाणी तुम्ही यायचं आणि ते वाचून जायचं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते पारायण पार पडलं जातं. आता शेवटच्या दिवशी, आता समजा तुमचे सगळेच अध्याय वाचून झालेत, पण शेवटच्या दिवशी त्या ठिकाणी एकच अध्याय त्या ठिकाणी वाचायला ठेवायचा असतो शेवटचा. कारण स्वामी प्रकट दिनानिमित्त त्या ठिकाणी मठामध्ये खूप मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो, सोहळा त्या ठिकाणी असतो. तर त्यासाठी मग काय करायचं, एक शेवटचा अध्याय फक्त वाचायला ठेवायचा, बाकी सगळं वाचून घ्यायचं. सात दिवस पारायण आहे तर सात दिवसामध्ये जेवढे अध्याय सांगितले तेवढेच अध्याय वाचायचे, फक्त शेवटच्या दिवशी एक अध्याय शिल्लक ठेवायचा. शेवटच्या दिवशी आपण जो एक नारळ आपण घेतलेला असतो म्हणजे ते ठेवलेला असतो, तो नारळ घरी घेऊन यायचा, त्याचा प्रसाद बनवायचा आणि तो प्रसाद शेवटच्या दिवशी स्वामींना दाखवायचा. किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा शिऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता. तो नैवेद्य पोथीला दाखवायचा, त्या ठिकाणी स्वामींच्या चरणी दाखवायचा आणि तुमची इच्छा असेल तर तिथे एक भांड असतं त्याच्यामध्ये जरी तो प्रसाद तिथे दिला सगळ्यांना भाविक भक्तांना वाटण्यासाठी वगैरे, तर त्या ठिकाणी तो नैवेद्य देखील तुम्ही देऊ शकता. त्या ठिकाणी पारायणाशिवाय अनेक सेवा त्या ठिकाणी असतात. जसं की मी हा वीणा हातामध्ये घेतलेला आहे, ते वीणेची सेवा देखील आपण करू शकतो किंवा प्रहरी असतात त्याची सेवा करू शकतो किंवा स्वामी चरित्र सारामृत असतं त्याचं पठण करू शकतो. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्वाची सेवा म्हणजे याग. त्या ठिकाणी गणेश याग, स्वामी याग, चंडी याग, रुद्र याग असे वेगवेगळ्या प्रकारचे याग त्या ठिकाणी संपन्न होत असतात. तर आपल्याला जसा वेळ भेटेल तिथे तसं त्या याग यागाची जी सेवा असते ते करण्याचा प्रयत्न करायचा. आता मला सगळे यागाची सेवा नाही करता आली, पण मी ते त्या ठिकाणी रुद्र याग त्या ठिकाणी केला होता. अतिशय असं असं म्हटलं जातं की यागाचं जे अं पुण्य आहे ते खूप मोलाचं आहे, खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही देखील जर का पारायण करत असाल मठामध्ये तर नक्कीच एक तरी याग त्या ठिकाणी करा. तुम्हाला सगळेच याग करायला भेटत असतील तर अतिशय उत्तम. तर त्या दिवशी मला या ठिकाणी रुद्र याग या ठिकाणी मिळाला होता करायला, त्याची सेवा करायला भेटली होती. तर मी हा रुद्रयाग त्या ठिकाणी केला. माझा हा याग पहिला पहिल्यांदाच होता, त्याच्यामुळे व्यवस्थित माहिती घेतली. ज्या महिला त्या ठिकाणी होत्या त्यांच्याकडून व्यवस्थित माहिती घेतली. आता तुम्हाला हे थोडक्यात सांगते. ते अक्षता देतात आपल्याला एका प्लेटमध्ये आणि ठिकाणी बेलपत्र होते.
ते चिमटीमध्ये पकडून त्या ठिकाणी ते जे मंत्र वगैरे म्हणतात त्याप्रमाणे मंत्र बोलतात. त्यानंतर स्वाहा म्हटलं की थोडे थोडे तांदूळ त्या ठिकाणी चिमटीमध्ये ते चिमट त्या ठिकाणी गेल्यानंतर दाखवतात कोणत्या पद्धतीने हात वगैरे करायचा ते, त्या पद्धतीने ते स्वाहा स्वाहा करत ते तांदूळ दुसऱ्या प्लेटमध्ये त्या ठिकाणी टाकायचे. अशा पद्धतीने तो रुद्रयाग केला जातो. असं म्हटलं जातं की आपली कुलस्वामीची सेवा कधी कधी आपल्याला सतत करायला भेटत नाही, तर त्या ठिकाणी ही सेवा करायला भेटते. खूप मोठं पुण्य आपल्याला त्या ठिकाणी मिळलं जातं आपल्या परिवाराला. तर नक्कीच तुम्ही सगळे याग नाही करायला भेटले तरी निदान एक तरी याग त्या ठिकाणी मठामध्ये करा. समजा तुम्ही मठामध्ये पारायण करायला नाही बसलात तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या सेवा असतात त्या सेवा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. मोठ्या प्रमाणावरती अक्षरशः कामावरती जाणारे लोक देखील त्या ठिकाणी पारायणाला बसतात. ते ऍक्च्युली मठामध्ये साडेतीन वाजल्यापासून ते सायंकाळी चार वाजेपर्यंत वाचनाचा टायमिंग असतो. त्यावेळेमध्ये आपण केव्हाही जाऊन त्या ठिकाणी आपण आपले अध्याय, आपलं पारायण त्या ठिकाणी करू शकतो. तर नक्कीच मठामध्ये खरंच खूप मोठं सुख त्या ठिकाणी मिळतं, शांतता भेटते आणि समाधान सुद्धा भेटतं पारायण करण्याचं. कारण सगळ्यांबरोबर वाचन करताना अतिशय छान वाटतं, कारण आरती होते सगळ्यांबरोबर. आरती दोनदा होते, एक आठ वाजता होते आणि दुसरी साडे दहा वाजता. सगळ्यांबरोबर अक्षरशः म्हणजे ते आरती वगैरे करताना, स्वामींचं जपनाम करताना म्हणजे जप करत असताना मनाला खूप समाधान वाटतं, खूप फ्रेश वाटतं, ताजंतवानं वाटतं. तर शेवटच्या दिवशी स्वामींचा प्रकट दिन होता, त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी एक छोटीशी सेवा त्या ठिकाणी केली, ते म्हणजे स्वामींचा आवडता घेवडा. तर त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. तर सगळ्या जणी मिळून या ठिकाणी आम्ही घेवड्याची शेंग त्या ठिकाणी साफ करत होतो. आणि हे सेवा मला करायला भेटली त्याबद्दल देखील मी स्वामींचा खरंच आभार मानते. रोज त्या मठामध्ये त्या ठिकाणी अतिशय प्रचंड अशी गर्दी तुम्हाला पाहायला मिळते. आता हे मठ कोणता हे देखील मी तुम्हाला सांगते. ठाण्यामध्ये डवले नगर म्हणजे लोकमान्य नगरला श्री स्वामी समर्थ उपासना केंद्र आहे. त्या ठिकाणी जाऊन मी हे अध्याय म्हणजेच पारायण केलं होतं. अशा प्रकारे मी हे मी माझं देखील हे पहिलंच वर्ष होतं मठामध्ये, तर मला देखील खूप गोष्टींचा अनुभव त्या ठिकाणी मिळाला. म्हणून म्हटलं चला मठामध्ये पारायण कसं केलं जातं हे मी तुम्हाला थोडक्यात म्हटलं सांगावं, कारण बऱ्याच जणांना ते माहित नसतं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर घरी तर आपण करतोच पारायण, पण मठामध्ये तुम्हाला सांगू का खरंच असं पारायणचं म्हणजे असं आळस येत नाही, कंटाळा येत नाही, सगळ्यांबरोबर छान असं पारायण त्या ठिकाणी पार पडलं जातं आणि खूप पुण्य त्या ठिकाणी मिळतं. आणि मी तर म्हणते जिथं जिथं पुण्य मिळायला भेटते ना तिथं अजिबात कामचुकारपणा किंवा कंजूसपणा बिलकुल बी करायचा नाही. जेवढं पुण्य कमावता येईल ना तेवढं पुण्य कमवायचं. इथे साधारणपणे तीनशे साठ अशी यादी झाली होती अगोदर, आणि त्याच्यानंतर देखील काही लेडीज आल्या होत्या पाठीमागून म्हणजे बसायला त्या ठिकाणी पारायण वाचण्यासाठी. त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडला ना नित्यसेवा करणारे म्हणजे छोटी छोटी सेवा करणारे म्हणजे जपमाळ, त्यानंतर पुस्तक भेटतं आपलं जप जपनामाचं ते, असे वेगवेगळ्या सेवा म्हणजे पारायणला बसल्या नाही पण त्या ठिकाणी त्या सेवा देत होत्या. शेवटच्या दिवशी पोथीचं वाचन झाल्यानंतर त्याला नैवेद्य दाखवायचा, स्वामींच्या चरणी नैवेद्य दाखवायचा. आणि जी तुम्हाला पोथी दिसते डोक्यावरती तर ती पोथी अशी डोक्यावरती घेऊन जाऊन त्या ठिकाणी स्वामींच्या चरणी ठेवायची. अशा प्रकारे त्याचं उद्यापन करायचंय. शेवटच्या दिवशी स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ही हा कार्यक्रम होता. त्याचा प्रसाद वगैरे कधी आहे काय हे सगळं त्या ठिकाणी त्या बोर्डवरती लिहिलं होतं. आणि सगळ्यांची म्हणजे ज्याची त्याची इच्छा असते. कोणी कोणी पूर्णाचे दिवे, जसं की मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलं, ते पूर्णाचे दिवे आहेत. आपल्या ह्याच्यानुसार इच्छेनुसार आपण पूर्णाचे दिवे बनवू शकतो. मी साधे सिंपल पटकन होतील असे दिवे बनवले होते. पूर्णाचे दिव्याची आरती याला खूप महत्व दिलं जातं, महत्व आहे याला. त्याच्यामुळे मी पूर्णाचे दिवे म्हणजे खूप जणांनी आणले होते त्या ठिकाणी. आणि त्याचं असं आहे की पूर्णाचे दिवे जोपर्यंत विझत नाही, समजा तुमची आरती झाली आणि जर का तुमचे दिवे चालूच असतील तर तोपर्यंत उभं राहायचं, अशी ती पद्धत आहे, असं ते महत्व आहे त्या पूर्णाच्या दिव्याचं. या ठिकाणी बघू शकता माझी आरती झाल्यानंतर, आरती विझल्यानंतर हे अशा प्रकारे पुरण दिसत होतं. तर हे पूर्णाचं काय करायचं, टाकून द्यायचं का, तर नाही, घरातल्या सगळ्यांना त्या ठिकाणी नैवेद्य द्यायचा तो पूर्णाचा, कारण हे आपल्या घरातलंच पुरण असतं. त्याच्यामुळे अशा प्रकारे दिवे बनवून त्या ठिकाणी पूर्णाच्या दिव्याची आरती केली जाते. आणि ही आरती जी होती शेवटची इतकी छान होती ना की बस मन असं म्हणजे भारावून तर गेलं, पण मनाला इतका आनंद भेटला ना की बस. शेवटच्या दिवशी स्वामींच्या प्रकट दिना दिवशी सगळेजण प्रसाद घ्यायला आले होते, आशीर्वाद घ्यायला आले होते आणि प्रचंड गर्दी होती त्या ठिकाणी, प्रचंड. मी पहिल्यांदाच मठामध्ये हे सगळं केलं होतं, पहिल्यांदाच अनुभवलं होतं, त्यामुळे मला खूप छान वाटलं. आणि प्रसाद देखील खूप छान होता. स्वामी आणि मी म्हणजे स्वामी आपल्या जवळच होते, खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.